नमस्कार. थंडी सुरू झाली की सांधेदुखी, गुडघेदुखी, थकवा ही व इतर अनेक दुखणी सुरू होतात. त्यावर उपाय म्हणजे हे dinkache ladoo. ह्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. सकाळी अनाशापोटी हा एक लाडू खाल्ला तर तुम्हाला दिवसभर एनर्जेटिक वाटेल, उत्साही वाटेल. वजनी आणि कपाचे प्रमाणसुद्धा सांगितले आहे. dinkache ladoo बनवण्यासाठी सुरुवातीला 250 ग्रॅम किसलेले सुके खोबरे भाजूया. हे 3.5 कप आहे. खोबरे सतत हलवले तर ते करपत नाही, एकसारखे भाजते. हे भाजले नाही तर लाडू काही दिवसांनी खवट होतात. हे भाजायला जास्त वेळ लागत नाही. यासाठी कढई जाडतळाची व पसरट घेतली आहे, त्यामुळे पदार्थ व्यवस्थित हलवता येतो. कढई जाडतळाची असल्यामुळे लो फ्लेमवर सुद्धा पदार्थ भाजायला जास्त वेळ लागत नाही. खोबरे सोनेरी रंगावर भाजले आहे, जास्त काळपट किंवा करपट भाजले नाही. एका बोलमध्ये काढून घेतले आहे. 25 ग्रॅम खसखस भाजून घेऊया. ही पाव कप आहे. खसखस खाल्ल्याने पचन सुधारते. ह्यात कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. खसखस सतत हलवल्याने ती व्यवस्थित भाजली आहे, थोडीसुद्धा करपली नाही. ह्यातीलच अर्धा चमचा खसखस लाडूला वरून लावण्यासाठी काढून ठेवली आहे, त्यामुळे लाडू सुंदर दिसतात. आता 100 ग्रॅम मखाना, हे 5 कप आहे, व्यवस्थित भाजून घेऊया. मखाना चिवट असल्यामुळे भाजायला थोडा जास्त वेळ लागतो. इथे एक लक्षात ठेवा, सर्व पदार्थ भाजण्यासाठी फ्लेम लो टू मीडियम ठेवले आहे. आता एक मखाना कुस्करून बघूया. हा सहज कुस्करता येत आहे, म्हणजेच हा कुरकुरीत झाला आहे, व्यवस्थित भाजला आहे. dinkache ladoo बनवण्यासाठी आपण 250 ग्रॅम साजूक तूप घेतले आहे. हे थोडे घट्ट आहे आणि कपाने मोजले तर 1 कप आहे. ह्यातीलच एक मोठा चमचा साजूक तूप गरम करूया. त्यात 250 ग्रॅम खारीक पावडर, ही 1.5 कप आहे, भाजून घेऊया. ही जास्त भाजू नये, नाहीतर चव बिघडते. खारकेची पावडर तुपात भाजल्यामुळे लाडू चवीला खूप छान होतात. खारकेमुळे डोळ्यांचे आरोग्य उत्तम राहते, पचन सुधारते. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. ही भाजली आहे, काढून घेऊया. आता पुन्हा 3 मोठे चमचे साजूक तूप गरम करूया.
त्यात 50 ग्रॅम बदाम, हे अर्ध्या कपाला थोडे कमी आहेत. 50 ग्रॅम काजू, हेही अर्ध्या कपाला थोडे कमी आहेत. बदाम व काजू भाजूनच घालावे. ह्या लाडूमध्ये तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडत असतील ते घालू शकता. मुले ड्रायफ्रूट्स खात नाहीत, पण असे ड्रायफ्रूट्स पावडर करून लाडूत घातले तर त्यांच्या शरीराला खूप फायदे होतील. रोगप्रतिकारक शक्ती वाढल्यामुळे ते कधीही आजारी पडणार नाहीत. काजू व बदाम भाजले आहेत, एका वेगळ्या बोलमध्ये काढून घेतले आहे. 25 ग्रॅम बेदाणे फुलेपर्यंत भाजून घेऊया. हे अर्ध्या कपाला थोडे कमी आहेत, फुलले आहेत. हे वेगळेच भाजले आहे कारण आपण हे मिक्सरवर वाटणार नाही. आता कढईत 4 मोठे चमचे तूप गरम करूया. डिंक तळण्यासाठी तूप व्यवस्थित गरम पाहिजे. कमी गरम असेल तर डिंक व्यवस्थित तळत नाही. आपण 100 ग्रॅम डिंक घेतला आहे. हा अर्धा कप आहे. त्यातील थोडासा डिंक तुपात तळून घेऊया. डिंक तळतानाही फ्लेम लो ठेवली आहे, त्यामुळे तो आतपर्यंत तळतो, कच्चा राहत नाही. डिंक सर्व एकाच वेळी कधीही तळू नये. डिंकाचे खडे मोठे असतील तर बत्त्याने बारीक करून घ्यावे. डिंक सतत हलवल्यामुळे तो छान फुलला आहे. असा थोडा थोडा डिंक तळल्यामुळे तो आतून कच्चा राहत नाही, छान फुलतो. डिंकाने सांधेदुखी बरी होते, हाडे बळकट होतात, थकवा दूर होतो, हाडांचे दुखणे बरे होते. हा छान फुलला आहे. हाही एका बोलमध्ये काढून घेतला आहे. सर्व डिंक ह्या पद्धतीनेच तळून घेतला आहे. सर्व साहित्य थंड होण्यासाठी ठेवूया. एका मोठ्या भांड्यात भाजलेली खारकेची पावडर, मिक्सरच्या भांड्यात थंड झालेली खसखस बारीक वाटून घेऊया. खसखस अशी बारीक वाटल्यामुळे लाडूत छान चव उतरते. त्यातच भाजलेले मखाने पावडर करून घेऊया. हे खारकेच्या पावडरवर ओतूया. आता ड्रायफ्रूट्स वाटून घेऊया. इथे आपण बारीक वाटणार आहोत, पण तुम्हाला जाडसर आवडत असेल तर तसे ठेवू शकता. हेही मिश्रणात ओतूया. तळलेला डिंक ग्लासाने दाबून कुस्करून घेऊया. व्यवस्थित तळल्यामुळे हा सहज कुस्करता येत आहे. आपण डिंक कधीही खात नाही, पण ह्याचे शरीराला खूप फायदे होतात. त्यामुळे असे लाडू तुम्ही बनवले तर घरातील सर्वांचेच आरोग्य उत्तम राहील. सुके खोबरे व डिंक मिक्सरवर बारीक करण्याची आवश्यकता नाही. डिंक बारीक करून घेतला आहे. हा एकसारखा झाला आहे. मिश्रणात ओतूया. आता भाजलेले खोबरे हाताने कुस्करून घेऊया.
हे कुरकुरीत असल्यामुळे सहज कुस्करता येत आहे. मुले किंवा घरातील व्यक्ती नोकरीनिमित्त बाहेरगावी किंवा परदेशात राहतात, त्यांना असे लाडू बनवून दिले तर ते दररोज सकाळी एक लाडू असे खाऊ शकतात. त्यांना दिवसभर एनर्जेटिक वाटेल, उत्साही वाटेल. तळलेले बेदाणे, वेलची पावडर 1 छोटा चमचा, सुंठ पावडर 1 मोठा चमचा. ही थंडीत शरीराला गरम ठेवते. 1 छोटा चमचा जायफळ किसून घालूया. हे सर्व व्यवस्थित मिक्स करूया. हे आताच व्यवस्थित मिक्स करावे, नंतर गूळ घातल्यावर आपल्याला पुढची प्रोसेस पटपट करायची आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यावर मध्ये असा खोलगट भाग करूया. ह्यात आपण वितळलेला गूळ ओतणार आहोत. कढईत उरलेले तूप गरम करूया. थंडीमध्ये असे साजूक तूप खाल्ले तर हाडे स्ट्रॉंग होतात. त्यात 300 ग्रॅम गूळ, हा 1.5 कप आहे, वितळून घेऊया. हा सुरीने कापून घेतल्यामुळे लवकर वितळतो. गुळामधील पौष्टिकतेमुळे हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. गूळ वितळला आहे. हा जास्त शिजवू नये, नाहीतर लाडू वळवता येत नाही, मिश्रण कोरडे होते. वितळलेला गूळ मिश्रणात ओतूया. प्रेग्नन्सीमध्ये हे dinkache ladoo खाऊ नये. गरम असल्यामुळे चमच्याने मिक्स करूया. मिश्रण गरम असतानाच लाडू वळवावेत. आता हाताने व्यवस्थित मिक्स करूया, त्यामुळे पाक व्यवस्थित मिसळतो. डिंकाचे लाडू बनवताना सर्व पदार्थ लो टू मीडियम फ्लेमवरच भाजावे, त्यामुळे ते व्यवस्थित भाजतात व लाडू जास्त दिवस टिकतात, चवीलाही छान होतात. थंडीमध्ये हे प्रोटीनयुक्त शक्तिवर्धक डिंकाचे लाडू खाऊन तुम्ही शरीरात ऊर्जा साठवून ठेवू शकता. घरी बनवताना आपण आपल्या आवडीनुसार बनवतो, त्यामुळे ह्या सोप्या पद्धतीने घरीच लाडू बनवा व कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. आता लाडू वळवूया. त्यासाठी एक वाटी घेतली आहे, त्यात मिश्रण भरूया. वाटीमुळे लाडूंचा आकार एकसारखा येतो, छान दिसतात. ह्या लाडूंचा आकार मोठा करू नये. घरात लहान मुले असतील तर लाडूचा आकार छोटाच करावा. थंडीत खाल्ल्यामुळे ह्याचे शरीराला खूप फायदे होतात. अत्यंत गुणकारी असे हे dinkache ladoo अवश्य बनवा. लाडू खूप छान दिसत आहे. अशा पद्धतीने सुंदर व गोलगरगरीत लाडू बनवला आहे. हातावर काजू बदामाचे काप, त्यावर थोडीशी खसखस. हे लाडूवर वरून लावले तर लाडू छान दिसतो, खायलाही छान लागतो.
त्यावर पिस्त्याची पावडर. अशा पद्धतीनेच सर्व लाडू करून घेऊया. ह्यात साधारणपणे ह्या आकाराचे 25 ते 28 लाडू तयार झाले आहेत. हे लाडू 1200 ग्रॅम झाले आहेत. हा खूपच खुसखुशीत झाला आहे. तयार आहे थंडीत खाण्यासाठी पौष्टिक डिंकाचे लाडू. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा shambhavis kitchen. धन्यवाद.